नथ मस्त ना. 450 रुपये.
मी उभ्या राहिलोय ना बघी.
काय?
मी बसलीच नाहीये. मी बसा का शू.
सू कशी? हा.
शू. शू झाली, शू झाली ना.
सू आली कशी? काय झालं? नाटकी बायल म्हणून लात घालून तरी आपण बघ लात मारल्यात माझ्या.
बाबू.
बघलं.
मानसी, हाय मानसी. बोल.
टीव्हीच्या खाली.
जेवण झालं का? आमची कॉपी कॅट बघायची आहे तुम्हाला.
श्यामचे चेहरे दाखवून.
नाही ग मानसी, काल मी पण live ला घेतलं होतं तिला, छोटीला. होती माझ्यासोबत बसून. निलेश दादासोबत बोलत होती. पण तो अपलोड झाला. त्याला नाही कॉपीराईटचा शेरा लागलाय. नाही ग, चुकीचं असं नाही, तू सांगितलंस फक्त मला. पण नाही लागला कॉपीराईटचा शेरा, कारण काल मी सुद्धा तिला, ती होती माझ्यासोबत लाईव्ह घेताना. ये बाबू. काळोखात दिसतच नाहीये नाही. ओके ताई, ओके. पटापट live ला join व्हा. चल बाबू. जेवलीस का मानसी?
लाइटिंग चालू आहे का खाली?
त्यांनी लावला नाही.
झाड असा काय झालं आता? मध्येच निळा जाता, मध्येच लाल जातो.
चल चल. हो जेवली. ओके. कुठे गेली निलेश दादा? कुठे गेला? प्रीतिया ताई पण नाही. कुठे गेली सगळी? चल. सीतू जेवलीस का ताई? हो मी जेवली. मी जेवली. कोण कोण आहे लाईव्ह? प्लीज कमेंट करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघूया. वाढतात ते हळूहळू. काका आले? कुठे आहेत?
हा बाय.
बाबा आहेत ते. बाबा आहेत. हो बाबा. बाबा आहेत ते. तिकडे नको.
ए, इकडे जाऊ नको, इकडे चल.
इकडे इकडं अशी अशी बघ, अशी फिर. उकून नाही बाई, बघ अशी फिरायची बघ. असं असं फिर. ये ये हात दे.
हाक मारताय.
हा. कुठे गायब झालात सगळे? मानसी तू पण गायब झालीस का? आहे ताई. ओके बोल ना ग मग. तू एकटीच आहेस वाटतं.
डुडू डुडू. एकटीच आहे मी. हो ग, तू एकटीच आहेस. बाकीचे कुठे गेले काय माहीत. रोहित, कहाँ से हो आप? कोकण. रोहित दादा, मी कोकणमधून आहे. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्ही उद्याच्या सुद्धा लाईव्हला जॉईन होऊ शकता. रोहित दादा, मी कोकणमधून आहे. मैं कोकण से हूँ, महाराष्ट्र. कोकण से हैं हम. आप चैनल पे नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिए और लाइव को लाइक कीजिए. काकी कोकण, वहिनी कोकणच्या आहे का? जेवण झालं का? हो, जेवण झालं. दादा, तुमचं जेवण झालं का? तुम्ही कुठून आहात दादा? बाटली घेऊन तुला. माझं जेवण झालं, पण बिहारच्या बायकाला असं, त्यामुळे म्हटलं कोण कोण आहे कोण नाही बघावं ते. ओके ओके ओके, ठीक आहे दादा. आम्ही बिहार साईडच्या नाही, आम्ही कोकणमधून आहोत. पटापट लाईव्हला जॉईन व्हा आणि रोहित दादा, चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे उद्याच्या लाईव्हला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता.
बरं वहिनी, मी चुकून बोललो, जेवलो आहे. मी आत्ता जेवायला निघालो आहे. सॉरी, माफ करा, मी खरंच जेवलो नाही बघा. मी सकाळच्या 8 वाजता कामाला गेलेलो, आत्ता आलोय बघा घरी. आता जेवणच करणार आहे. ओके ओके, ठीक आहे दादा. सॉरी, it's okay दादा. कोणच नाही आलं आपल्या ग्रुपला, बिझी असतील कदाचित. हो, बिझी असतील मानसी कदाचित. चप्पल काढते. केवढं मोठं घातलंय बाबांचं चप्पल. बाबांचं चप्पल घातलंय, चल काढ. उद्यापासून मी येईन वहिनी. ओके दादा, ठीक आहे. या उद्यापासून तुम्ही live ला join होऊ शकता. चॅनलवरती नवीन आहात तर सर दादा तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे उद्याच्या लाईव्हची सुद्धा नोटिफिकेशन येईल किंवा मी जे काही व्हिडिओ टाकते त्याची सुद्धा नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
आज से काम चालू है ना, हम लोग रात में सिटी में काम है.
मानसी वहिनी, वहिनी तुम्ही कसे आहे? दादा, ती मानसी गर्ल आहे, वहिनी नाही आहे. तुम्ही तिला ताई म्हणू शकता. लहान आहे ती आपल्यापेक्षा, तिला ताई म्हणू शकता. ती वहिनी नाही आहे. अगं मानसी, त्यांना माहीत नव्हतं ना. हई. तिला फ्रेंड म्हणतो, माफ कर फ्रेंड मला. ओके दादा. मानसी, it's okay दादा, सॉरी नको, तुम्हाला माहीत नाही म्हणून बोललात, त्यात काय. हो ना.
जी रोहित दादा, माझा पण चॅनल आहे, मला पण सपोर्ट करा. रोहित दादा गेले. नाही येत ते वाटतं live ला.
ए अरुण.
<laughs> सी रोहित दादा, तुम्ही सॉरी बोलणं एवढी मोठी नाही, सॉरी नका बोलू. चल ताई बाय, कोण येत नाही. नाही, ओके, ठीक आहे, तू जा, माझा लाईव्ह चालू आहे. बोलो. बोला रोहित दादा. राग आला की ताई डायरेक्ट ठीक आहे तू जा असं बोलली. नाही ग, तसं नाही बोलली. तू बोललीस ना बाय ताई कोण येत नाही म्हणून मी बोलली ठीक आहे, तुला काम असेल तर तू जा असं म्हणायचं होतं मला, राग नाही. नाही ग तसं. एक थंड का निघाली आहे फ्रेंड?
चल चल बाहेर चल.
काय म्हणते, काय झाले, कोण येत नाही म्हणजे असं live ला कोण नाही आहे असं म्हणते ती, म्हणून ती बाय बोलली.
खुर्ची. दो कॅन्सर डीपी सुंदर है. ओके दादा, thank you. C हो. ओके. दोघींचा DP सुंदर आहे. ओके, मी कॅन्सर म्हणजे तेच मला पण समजलं नाही, म्हणून मी विचार करत होते, तेवढ्यात त्यांचा मेसेज आला. दोघांचा DP सुंदर आहे. Thank you दादा.
कुठे आहेत कपडे बाहेर?
ओके रोहित दादा, thank you. माझ्या पण live ला या दादा, उद्या सकाळी 11 वाजता. ओके.
लागतं ना?
पटकन चला, अंथरूण घालू दे मला. फिरत राहू नका, ते दाखवते.
अगं बाई, नाही दिलं मला काय येत नाही.
हा, ओळखून बोला तिथे. गरज रेखाची गरज नाहीये कुठल्या गोष्टीला. रेखाच्या बापाकडे रेखा, आमच्याकडे आवाज नको करू रेखाला. कोण नाही हिच्या तिथे. सकाळच्या 11 वाजता का संध्याकाळी? सकाळी 11 वाजता दादा. सकाळी 11 वाजता. सकाळी 11 वाजता. कसं तरी तुला समोर आहे बघ. अनुष्का. निघाला आपण. चालू कर. मॉर्निंग. मला फॉलो करा तुम्ही. ओके करते दादा. काय नेम चॅनल? माझं नाव आहे. ओके.
दादा, शो नाही होत चॅनल. पूर्ण नेम सांगा चॅनलचं. फक्त रोहित आहे. मी तुला फॉलो करतो, थांब.
हे बाटली होती काय ठेवलं हो पाण्याची?
हो, मी काय घेतलं?
बाटली तू घेतलं.
खुर्चीत असतली. ओके.
कोण आहे गं भाऊ?